कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ तर करायची काही इच्छाच नव्हती, कारण ज्या सर्व लेडीजला महिन्याचा जो प्रॉब्लेम असतो तोच मलासुद्धा आहे. पण मला इतका त्रास होतो, इतका त्रास होतो ना, खूप भयंकर. आता 1:30 वाजलेत, आत्ताच माझी कामं झाली, अर्धा तास झाला, भांडी कपडे लादी सगळं बिछाणं ठेवण्यापासून जेवणापर्यंत, ओटा पुसेपर्यंत ते भांड्यापर्यंत सगळी आत्ताच झाली. कपडे वगैरे बाहेर सुकत टाकली आणि आता काय थोडासा आराम करते. हे सुद्धा नाही आहेत घरी, हे बाहेर गेलेले आहेत. ते आल्यावरती त्यांना जेवायला, परत मग दुपारची भांडी पडतील ती घासायची. ह्याच्यातच सगळा माझा दिवस चाललेला आहे. ह्याच्यात म्हणायला गेलं तर माझंच असं नाही, प्रत्येक स्त्रियांची लाईफ अशीच असते. तर माझं पण काही वेगळं असं नाही आहे, माझं पण तेच आहे. तर काय व्हिडिओ करू म्हटलं, चला तर ह्याच्यावरच व्हिडिओ करूया म्हणून. तर आज संध्याकाळी हा व्हिडिओ येऊन जाईल, हा दुपारपर्यंत, आजच्या आजच हा येईल. आणि संध्याकाळ म्हणजे उद्या जो व्हिडिओ येईल ना तो थोडासा वेगळा येईल. घरचं रुटीन वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करेन. मला माहिती आहे तुम्ही असेच व्हिडिओ बघून कंटाळत असाल म्हणून. तर खूप जणांच्या अशा कमेंट होत्या, म्हणजे एक दोन कमेंट होत्या की होम टूरचा व्लॉग कर म्हणून. मी केला आहे तो, तुम्ही बघितला नसेल तर पटकन जा आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, मी केलेला आहे व्हिडिओ. आणि मी अशी का दिसते तर खरंच मला बरं वाटत नाही आहे, बरं वाटत नाही आहे म्हणजे माझं एवढं पोट दुखतं आहे ना की खूपच पोट दुखतं आहे. मला काही करू वाटत नाही आहे, काही खाऊ वाटत नाही आहे की काही नाही. बस केसं आपली बांधली आहेत आणि टिकली लावली आहे बस, बाकी काही नाही. कारण इच्छाच होत नाही आहे आतून काही करायची, इतकं पोटात दुखतं आहे. आणि ते दुखत असतानासुद्धा सगळं घर साफ ठेवायचं, सगळ्यांचं करायचं. सर्वांचं म्हणजे कोण नाही आहे माझ्याकडे, माझा नवराच आहे, पण ते सुद्धा कामाला जातात. एक टाईम त्यांना जेवण भेटणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे त्यांचा टिफिन आहे आज संध्याकाळी, मग तो तर करावाच लागणार आहे. परत संध्याकाळी पाणी येतं, परत मग झोपायच्या आधी फरशीवरती एक कपडा एक हात मारला की कसं जरा लादी बरं वाटते असं. आणि त्या जर का घाण लादीवरती बिछाना टाकला ना मग परत डबल काम लागतं बिछाना धुण्याचं. त्यापेक्षा बेटर आहे लादी पुसून टाकल्यावरती काम होऊन जातं, दोन्हीही ताप वाचतो, लादी पण क्लीन राहते आणि बिछाना पण स्वच्छ राहतो, असं आहे. तर जे कोणी नवीन असतील चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे मी थंबनेल असतो तेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं. थंबनेल वेगळा आणि व्हिडिओ वेगळा असं काहीही नाही आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असाच सपोर्ट मला करा, कारण मी बोलल्याप्रमाणे मी हार काही मानणार नाही आहे. मी व्हिडिओ करत राहणार आहे, करत होती ह्याच्या आधी पण, पण नाही मला बोलतात ना त्याच्यामध्ये सक्सेस भेटला. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, आज नाही तर उद्या भेटेल काही ना काहीतरी. आणि चला तर मग हा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करते. खरंच मला तुम्ही समजून घ्या, कारण नाही आहे माझी तब्येत ठीक. माझ्या आवाजावरून किंवा तुम्हाला चेहऱ्यावरून कळतच असेल. तर मी करीन व्हिडिओ वेगवेगळे अजून कलेक्शनचे वगैरे. तर तोपर्यंत तुम्ही असे चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग.